दमदार पावसामुळे पिंपरी चिंचवडमधील पवना नदी दुथडी भरून वाहू लागली आहे. धरण क्षेत्रातही दमदार पाऊस झाल्यानं पिंपरी चिंचवडकरांची पुढील 6 महिन्यांची पाण्याची चिंता मिटली आहे. आणि याचा आढावा घेतलाय आमचे प्रतिनिधी कैलासपुरी यांनी.
पिंपरी चिंचवड आणि मावळकरांसाठी खुशखबर आहे. पिंपरी आणि मावळला पाणी पुरवठा करणाऱ्या पवना धरण क्षेत्रामध्ये 145 मिलीमीटर पाऊस पडलेला आहे. धरण साठा जो आहे तो 54% पोहोचलेला आहे. पुढचे 6 महिने मावळ आणि पिंपरी चिंचवडकरांचे पाण्याचा प्रश्न जो आहे तो मिटलेला आहे. जोरदार होत असलेल्या पावसामुळे पवना नदीचं रूप जे आहे ते पाहण्यासारखं झालेलं आहे. अतिशय विहंगम असं दृश्य या ठिकाणी पाहायला मिळत आहे. मी सध्या पिंपरी चिंचवडच्या रावेत बंधाऱ्यापाशी आहे. या ठिकाणी आपण पाहू शकतोय पवना नदीचं पात्र जे आहे ते दुथडी भरून वाहत आहे. सातत्यानं होत असलेल्या पावसामुळे नदीचा प्रवाह जो आहे तो पाहण्यासारखा झालेला आहे. मोठ्या प्रमाणात नागरिक जे आहेत ते हे दृश्य पाहण्यासाठी रावेत बंधाऱ्याच्या ठिकाणी आलेले आहेत. मात्र नदीची पाहणी करत असताना कोणतीही स्टंटबाजी करू नये असं आवाहनही करण्यात आलेलं आहे. Kailaspuri, Zee media, Pimpri Chinchwad.
नांदेडला पाणी पुरवठा करणाऱ्या विष्णुपुरी धरणामध्ये 80% पाणीसाठा उपलब्ध झाल्यामुळे शहरातील नागरिकांच्या पाण्याचा प्रश्न मिटलाय. गोदावरी नदीच्या पाणलोट क्षेत्रामध्ये चांगला पाऊस झाल्यामुळे नदीत पाण्याची आवक वाढली आहे, तर विष्णुपुरी प्रकल्पाच्या पाणीसाठ्यामध्ये देखील वाढ झाली आहे. आणि आता बातमी आहे सांगलीतून. सांगलीतील चांदोली धरण क्षेत्रामध्ये अतिवृष्टीमुळे वारणा आणि कृष्णा नद्यांच्या पाणी पातळीमध्ये वाढ झाल्याचं पाहायला मिळत आहे. वारणा नदीमध्ये पूर परिस्थिती निर्माण झाली आहे, तर कृष्णा नदीच्या पाणी पातळीमध्ये झपाट्यानं वाढ होते आहे. वारणा आणि कृष्णा नद्यांच्या वाढत्या पाणी पातळीचा आढावा घेतलाय आमचे प्रतिनिधी सरफराज सनदी यांनी. पाहूयात.
संततधार पडणारा पाऊस आणि शिराळा तालुक्यातील चांदोली धरणात होणारी अतिवृष्टी यामुळे जिल्ह्यातल्या कृष्णा आणि वारणा नद्यांच्या पाणी पातळीमध्ये झपाट्याने वाढ झालेली आहे. वारणा नदीला सध्या पूरपरिस्थिती जी आहे ती निर्माण झालेली आहे. चांदोली धरण पाणलोट क्षेत्रामध्ये अतिवृष्टी कायम आहे, त्यामुळे जवळपास 85% धरण भरल्याने धरणातूनही पाण्याचा विसर्ग करण्यात येतोय. त्यामुळे वारणा नदीची पाणी पातळीत तासा तासाने वाढ होत आहे. तर दुसऱ्या बाजूला कृष्णा नदी पाणलोट क्षेत्रात देखील प्रचंड पाऊस पडतोय आणि त्यामुळे आता कृष्णा नदीची पाण्याची पातळी ती आणखी वाढू लागलेली आहे. सध्या 30 फुटांवर कृष्णा नदीची पाण्याची पातळी आयर्विन पूल या ठिकाणी पोहोचलेली आहे. शहरातला जो पूरपट्टा आहे त्या ठिकाणच्या नागरिकांचं जे स्थलांतर आहे ते सुरू झालेलं आहे. पालिकेकडून या कुटुंबांसाठी निवारा केंद्र जे आहे ते सुरू करण्यात आलेले आहेत आणि कृष्णा आणि वारणा नद्यांच्या काठावर आता नागरिकांना सतर्कतेचा इशारा जो आहे तो पाटबंधारे विभागाकडून देण्यात आलेला आहे, प्रशासनाकडून देण्यात आलेला आहे आणि NDRFची पथकं असतील ते देखील आता या ठिकाणी तैनात झालेली आहे. त्यामुळे कृष्णा आणि वारणा काठी आता नागरिकांच्या मध्ये महापुराची धास्ती निर्माण झालेली आहे. कॅमेरा पर्सन सुजितसह सरफराज सनदी, zee 24 taas, Sangli.
Maval तालुक्यात भात शेतीसाठी समाधानकारक पाऊस झालाय. त्यामुळे जवळपास 13,500 हेक्टरवर भाताची लागवड होणार आहे. मजुरांचा तुटवडा असला तरी शेतकरी एकमेकांना मदत करत कामाला लागलाय. याच भाताच्या शेतातून आढावा घेतलाय आमच्या प्रतिनिधी चैत्राली राजापूरकर यांनी.
मावळ तालुक्यामध्ये समाधानकारक पाऊस मागील काही दिवसापासून सुरू आहे आणि आपण पाहतोय की एक महिनाभरापूर्वी या शेतकऱ्यांनी ही भाताची रोपवाटिका तयार केलेली आहे. मावळ खरं तर इंद्रायणी भाताचं आगार म्हणून ओळखलं जातं आणि त्यासाठी शेतकऱ्यांनी एक महिनाभरापूर्वीच ही भाताची रोपवाटिका तयार केली आणि या रोपवाटिकेमधली ही रोपं काढण्याचं काम सध्या मावळ तालुक्यातील शिळीम या गावामध्ये सुरू आहे. मी देखील ही रोपं काढण्यासाठी या शेतामध्ये आलेले आहे. ही रोपं काढून झाल्यानंतर हे शेतकरी जे आहेत ते प्रत्यक्षात भात लागवडीला सुरुवात करतात. मावळ तालुक्यामध्ये चार सूत्री पद्धतीने खरं तर ही भात लागवड जी आहे ती शेतकऱ्यांकडून केली जाते. या चार सूत्री पद्धतीचा उपयोग असा होतो की मोठ्या प्रमाणात उत्पादन जे आहे ते या भाताचं शेतकऱ्यांना मिळत असतं. Chaitrali Rajapurkar, Zee media, Maval.
बातमी मुसळधार पावसामुळे झालेल्या नुकसानीची. वर्ध्यामध्ये झालेल्या अतिवृष्टीने शेती पिकं खरडून निघाली आहेत. सेलू तालुक्यातील कोलगाव शिवाराला अतिवृष्टीचा सर्वाधिक फटका बसल्याचं पाहायला मिळालंय. शेतातील पिकं जलमय झाली आहेत. सोयाबीन, कपाशी पिकांचं मोठ्या प्रमाणात नुकसान झालंय. महसूल आणि कृषी विभागाचे कर्मचारी, अधिकारी गावामध्ये पोहोचत नसल्याची खंत शेतकऱ्यांनी व्यक्त केली आहे. माजी कृषी मंत्री अब्दुल सत्तार यांनी नाला बांधकामाचं आश्वासन दिलं, मात्र त्याची अद्याप अंमलबजावणी नसल्याने शेतकरी संतप्त झालेत. नुकसानीचे पंचनामे करून नुकसान भरपाईची मागणी आता शेतकऱ्यांनी केली आहे.
एक हप्ता झाला अतिवृष्टी चालू आहे. कालही संध्याकाळी अतिवृष्टी झाली. मागच्या बुधवारी सुद्धा म्हणजे इथं अतिवृष्टी झाल्याच्या नाल्याला पूर आला होता. जवळपास सोयाबीन आणि याचं आपलं पिकाचं, आपल्या ह्या पराठी पिकाचं जवळपास म्हणजे 100 ते एकराच्या जवळपास तर म्हणजे कमीत कमी 50-60 कास्तकाराचं जवळपास नुकसान झालेलेच आहे जवळपास.
आणि आता बातमी आहे वर्ध्यातून. वर्ध्याच्या सेलू तालुक्यातील शेतकऱ्यांचं केवायसी नसल्याने पीक कर्ज रखडल्याची धक्कादायक बाब समोर आली आहे. सेलूमधील बँक ऑफ इंडियाच्या शाखेमध्ये अपुरे मनुष्यबळ आणि तांत्रिक अडचणींमुळे तब्बल 8,000 ग्राहकांचे केवायसी अद्यापही झालेले नाहीयेत. त्यामुळे ऐन पावसाळ्यात अनेक शेतकऱ्यांचं पीक कर्ज रखडलंय. दरम्यान मनुष्यबळात वाढ करून शेतकऱ्यांची तारांबळ थांबवावी अशी मागणी वर्धा सोशल फोरमच्या वतीनं करण्यात आली आहे.
पीक विम्यासोबत पीक कर्ज गरजेचं आहे, कारण की आज कदाचित दुबार पेरणी किंवा जे नुकसान झालं त्याच्यातून कसं पुढे जायचं आणि नेमकं पीक कर्ज तुमचं मंजूर केलं आहे, पण पीक कर्ज मिळण्यासाठी KYC नाही आहे, KYC करायला तुमचा जो मॅनपॉवर नाही आहे. आज तिथे त्यांच्याकडे जी उपलब्ध मानव संसाधन आहे ते अत्यंत अपुरे आहेत. आम्ही माहिती घेतली, जवळजवळ 8,000 लोकांचे तर पेंडिंग आहे. रिजनल लेवलवर किंवा झोनल लेवलवर त्यांनी अधिकची मॅनपॉवर दिली पाहिजे, अधिक तास काम केलं पाहिजे आणि सुट्टीच्या दिवशी काम करून ही जी पेंडन्सी आहे ही तातडीने 3 दिवसात केली पाहिजे.
यवतमाळमध्ये पीक विमा कंपनीने अपात्र ठरवलेल्या 1,98,000 शेतकऱ्यांना पीक विम्याचा लाभ मिळणार आहे. कृषी मंत्री धनंजय मुंडेंनी कृषी अधिकारी आणि विमा कंपन्यांची बैठक घेतली होती. या बैठकीत शेतकऱ्यांना पीक विमा देण्याचा निर्णय घेण्यात आला आहे.
Zee 24 Taas.